दिलेलं
दिलेलं आहे.
द्या ना तुम्ही, संस्थेच्या नावावर करून द्यावी लागेल तुम्हाला.
आता आपण आरोग्य आरोग्याच्या दवाखान्यात जे केलं त्यांना आपण तीस गुंठे दिलेले आहेत, वीस गुंठे दिलेले आहेत.
बक्षीसपत्र असं करून देता येतं का?
बक्षीसपत्र करून आरोग्य विभागाचे.
थोडक्यात मी काय सांगतो, जोपर्यंत जागेचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत इमारतीचा प्रश्न सुटणार नाही. तर याच्यासाठी काय मार्ग काढायचा असेल तो मार्ग आपण त्या ठिकाणी काढा. आता बाकीच्या गोष्टी अल्पसंख्याक समाजाने त्यांच्या दर्गा सुधारणेला काही अधिक पहिले पैसे दिलेत आपण, नाही दिले, आता नव्याने मागतायत, तर ठीक आहे ते देऊन टाकू, त्याला काय अडचण नाही. तर तुम्ही दहा लाख मागितले तर दहा लाख रुपये त्याला देऊन टाकू. पण ज्या वेळेला आपल्याला प्रश्न पण माहिती आहेत आणि उत्तरं पण माहिती आहेत, त्यावेळेला ते प्रश्न आणि ते उत्तरं सोडवण्याची जबाबदारी ही आपली सगळ्यांची आहे. बंटी पाटलांची जागा किती जमीन आहे तुझी इथे?
लांब आहे ना गावापासून.
मग तुझी एखादी एकर जमीन देतो का बक्षीसपत्र करून?
साहेब, गावची जागा नाही, दोन वेळेस काही कुठंतरी घ्यायची जागा तरच होणार आहे. मंदिर देतो नाही.
अण्णा अण्णा गावातला एखादा नागरिक बक्षीसपत्र करून द्यायला तयार नाही का?
काय बक्षीस काय, आम्ही दूधवाले आलो, दिलं एक एक माझ्या बघू बघू कशाचंच काय नाही. देतोय काढले तुमच्यापाशी आणू आणू माझ्यापाशी देतात घेऊन घेऊन.
बंटी पाटलाची जागा चालत असेल तिथं शाळा काढलेली
लांब आहे साहेब, साहेब लांब आहे.
तर मग त्यांना सांगू एक एकर जमीन जमीन बक्षीसपत्र करून द्या म्हणून.
पाटील देतील मस्त, पण लांब आहे ना साहेब.
माझ्या आधी अण्णा आहे, अण्णाच्या आधी पाटील आहे.
मग तुमच्या तिघात बसून ठरवा तुम्ही काय करायचं ते. शेवटी मुलं आपली शिकली आणि आपली मुलं शिकण्यासाठी आपल्यालाच याच्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल, हे आपण समजून घ्या. पण हे करत असताना आता हे बाकीचे प्रश्न काय केंद्राच्या लेवलचे असतील, म्हणजे कांद्याच्या भावाचा प्रश्न असेल तर आम्ही पण सरकारमध्ये त्या ठिकाणी आमची आमचा प्रयत्न चालूच आहे. कोल्हे साहेब नाही आले म्हणजे काय आम्ही शांत बसलोय अशातला काही भाग नाही. पण केंद्रातले प्रश्न असले, राज्यातले प्रश्न असले, ते सोडवायचं काम आपण त्या ठिकाणी करू. पण उद्या ज्या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील त्यावेळेला तुमच्या गावाचं मतदान कसं राहणार आहे याची जबाबदारी तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना घ्यावी लागणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की कदाचित दहा कोटीचा पूल मला करता येईल, पण जिल्हा परिषदमधून एखादी वैयक्तिक लाभाची योजना जर आणायची असेल आणि एखाद्या गरीब कुटुंबापर्यंत जर पोचवायची असेल तर त्याला तुमचा हक्काचा प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून जाणं गरजेचं आहे. पंचायत समितीमध्ये तुमचा हक्काचा प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून जाणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. मी पाच दहा मिनटं जास्त बोलत नाही, मी पाच दहा मिनटं बसतो. तुम्ही एकदा मला ग्रामस्थांनी सांगा, शब्द द्या की काय बुवा तुम्ही नक्की उद्या जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला काय घडवून दाखवणार आहात ते मला एकदा ग्रामस्थांतर्फे ते सांगा. मग बाकीच्या आता बाकीच्या प्रश्नांच्या संदर्भात काय करायचं तर ते आपण बसून ठरवूच, तर काय लांब नाही. शेवटी आपण रोज येणारे जाणारे आहेत, आपल्या एकमेकाच्या नात्यातले आहेत. तुमचे वडील आणि आमचे वडील यांचे किती जवळचे संबंध होते, गावाचे किती जवळचे संबंध होते आणि तुमचे आणि आमचे सुद्धा अतिशय घरोब्याचे संबंध आहेत. इथं आदिवासी भागातली डिंब्याच्या धरणामध्ये विस्थापित झालेले लोकसुद्धा इथं त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. त्यांचे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण काही हातामध्ये घेतले पाहिजे, ते प्रश्न आपण मांडले पाहिजे आणि ते प्रश्न सोडवायचं काम आपण केलं पाहिजे. एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या प्रश्नाच्या संदर्भात तुम्ही कोणी काय बोललं ते जास्त बरं होईल अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
कोणाला बोलायचं का लोक तिथे कोणाला कोणाला बोलायचं का?
किंवा काय काय कशामुळे घडलं हे हे तरी हे तरी आम्हाला कळू द्या.
द्यायचा का साहेबांना कोण शब्द? उमर शेठ.
अवनी चूक नाही जाणार आता जिल्हा परिषदला.
हॅलो. किंवा मी जे बोललो ते जर चुकीचं असेल तर ते चुकीचं आहे असं जरी उठून सांगितलं तरी काय हरकत नाही.
काय शब्द द्यायचा साहेबांना? काय शब्द द्यायचा? सगळे मंडळी जमलेली आहेत, आपल्याला काय आपण हक्काने घेतो आणि देताना मात्र हात आकडता घेतो. खरं तर आपल्याला या नेतृत्वाला जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे नेतृत्व कसं अधिक अधिक मोठं या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि
आता काय मी उमेदवार नाही ना, आपण उमेदवार.
नाही म्हणजे तेव्हा आपण शब्द द्यायला काय हरकत आहे साहेबांना? यावेळेस आता आम्ही निश्चितच तुम्हाला या या गटांना आघाडी देऊ आमच्या गावातनं.
लोकसभेला आणि विधानसभेला काय झालं?
हा, लोकसभेला आपण जवळपास अडोतीस एक थोड्या मताने पुढे होतो आणि विधानसभेला दोनशे एकोणतीसने मागे होतो साहेब.
आपण का होतो?
त्याचं कारण काय केलं? समोरचा उमेदवार होता, त्याचं रुपयाचं काम नाही साहेबांनी सांगितलं. आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काल बरोबर तो आपल्यातलाच होता. त्यावेळी सांगायचं या तालुक्याचा विकास नामदार साहेबांनीच केला. हा खरं सांगा ना, तुमच्यातलं कोणी उठून सांगा, माईक नका बोलू, सांगा. काय माईक बोलू नका, उभं राहून सांगा काय करायचं यावेळी, शब्द द्या. कामं कशी आपण हक्काने मागतो, पण ते उठूनही सांगायचं ना. काय कामामध्ये तुम्हाला कोणतीच पोपट शेठ सांगा काय सांगायचं, काय सांगा साहेबांना, त्याला सांगा, तुम्ही ज्येष्ठ आहात.
माईक घेऊ नका, बिगर माईकचं बोला.
बिगर माईकचं आहे पोपट, बिगर माईकचं उभं राहून सांगितलं तरी चालेल. रोडे पाटील तुम्ही हा
आपण स्वतः आहे, मग सगळे त्याचे म्हणणे स्वतःला काय मी बरोबर मंगेश घुले गेलो आपण त्यांचं त्यांचं काम करतो आपण.
काय म्हटले?
तो आपण त्यांच्याकडे काम करतो आपण.
त्यांचं त्यांचंच काम, तुमचंच काम
नाही नाही, तुम्ही लोकांनी काम केलं नाही असं मी म्हणत नाही. तुम्ही इथं आले म्हणजे सगळे प्रेमानेच आलेले आहेत. पण गावात असं काय घडलं किंवा अशी कुठली ताकद आहे की आपले तुमच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा भारी आहे?
थोडा अशी एखादी गोष्ट आहे का जी माझी चुकली आहे?
चुकलेली गोष्ट नाही, पण कार्यकर्त्यांनी प्रत्येक प्रत्येकाला भेटलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी सुद्धा ते कार्यकर्ते फक्त काय काय करतात, फक्त चार बघणार, चार पुस्तक बघणार, बाकी झाले झाले मोकळे, असं होईल कार्यकर्त्यांचं. सगळ्यांना गरिबापर्यंत जायला पाहिजे कार्यकर्ते, कार्यकर्त्यांनी गरिबापर्यंत पोहोचला पाहिजे.
तुमच्यावर नाराज नाही कोणी साहेब, पण तुमच्या कोणी नाही नाराज.
तुमच्यावर नाराज नाही कोणी, तुमच्यावर नाराज नाही कोणी, कार्यकर्त्यांना नाराज.
तुमचा शब्द पण पाळू आम्ही सगळे.
ओके.
तुमचा शब्द पण सगळे पाळू, तुमच्यावर नाही नाराज कोणी.
आपण मला झटका झटका बसला.
कार्यकर्त्यांवर राग काढला पण साहेबांना
कार्यकर्त्यांचा राग ग्रामपंचायतमध्ये काढायचा ना, नंतर विधानसभेला लोकसभेला काढायचा.
आता काय झालं ते झालं, आता तुम्ही सांगा बुवा, यावेळेस कसं होईल?
अण्णा.
साहेबाला सगळे सारखे, साहेब कुठं म्हणता आले आपले पुढाऱ्याचे राग त्यांचे
वरपर्यंत नाही, वाघांचं नियोजन झालं पाहिजे.
बिगर माणसाचं बिगर आपण सात किलोमीटर काम करतो आणि वैयक्तिक काम कामं केलेली. कारण आज आमची गणेश करायची इथं आपल्या पॅकेट क्लास साहेब मिळाले किंवा झाले नवीन काम म्हणजे पुढावरून जेव्हा झाला तेव्हा त्यांना आपल्या वस्तीवर जवळपास साहेब काय मला सिमेंट लाईट नाही, जवळपास पन्नास ते साठ घर तो फक्त पाच आणि शिवाय आपल्या इकडे कच्चा रस्ता आहे, आणि शिवाय कच्चा रस्ता आहे आणि एक वडा आहे, वड्याला तो ते सुद्धा खड्डे पडले.
पुण्याला आम्ही त्यांनी तीन लाख रुपये असं त्या खाली तालुका तुमच्यापर्यंत हे कळलं पाहिजे. आता मी एक मागच्या हप्त्यात पूजेला पूजेला आलो आणि रामकृष्ण साहेब होते. म्हणलं आपला फार्मर I D सहा महिन्यापासून पेंडिंग, मला कागदापत्री काय ते घेता येत नाही. मग रामकृष्ण साहेब म्हणले तुम्ही इथं हॉस्पिटलला आलो, दोन काढले. मी सोमवारी गेलो, सोमवारी गेलो, मंगळवारी गेलो, काय गेलो, बुधवारी गेलो तारीख नऊ. असा त्रास होतो. परत दुसरं असं आहे, आपल्या गोंदवाडीची सोसायटी आहे एक लाख वीस हजार मी पूर्ण भरली एक वर्ष झालं आणि तीन वेळा अर्ज केला. आपल्याला तो शेअरचं मागत आहे, तो शेअरचं घेऊन दोन तीन वेळा अर्ज केला, शेअरचं देत आता प्रोसेस आपल्या सोसायटी काय आहे, पूर्ण मिल केली आणि शेअरचं घ्यायला काय अर्थ आहे, ते आम्ही लोक नाही. मग असं माणूस वैताग येतो.
वैताग
हा, आपण पैसे बघ, आपण कर्ज काढले, कर्ज भरलं आणि मग तो आणि त्याचा शेअरचं मागे रिटर्न मिळाला. तर आज वैयक्तिक कामं केली पाहिजे. आता काही पूजेला आलो, रामदास वळसे आणि तीन वेळा गेलो, तिन्ही तिन्ही वेळा आम्ही माझं घरात आणि फार्मर I D साहेब ते म्हणले तुम्ही कारण ते म्हणलं आमच्या पेंडिंग आहे. तहसीलदार मला आमच्या पेंडिंग आहे. मग त्याच्या कागदपत्र एजंट पाहिला, तो म्हणला आमच्या पेंडिंग आहे आणि तो रद्द करता येत नाही. असं आमचं दोन घरात झालं. माझ्या मुलांमध्ये झाली माझं की सर या कागदापत्री माझ्याकडे मुलास काही वर्ष झाले पेंडिंग. आणि तो आता असा कायदा आहे, तो फार्मर I D तो रद्द सुद्धा करता येत नाही, परत परत नवीन सुद्धा करता येत नाही. प्रोसेस बंद. फक्त वैयक्तिक कामाला थोडं लक्ष दिलं तर बरं होईल.
त्याच्यासाठी तर जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबर निवडायचे.
हा.
भाऊसाहेब, आपण आता शब्द द्या ना, सगळ्यांनी देऊ बाबा, या या प्रश्नाच्या सोडवण्यापर्यंत आम्ही पुढंच राहणार आपल्या. काय हात वरती करा, आपण देवळात बसतो सगळ्यांनी. काय
नाही नाही सतीश पाटील हात वर करून
साहेब, तुम्ही वैयक्तिक कामं करत म्हणल्यावर शंभर टक्के
तसं नसतं सतीश. त्यांच्या आता यांनी कसं सांगितलं की माझं जे वैयक्तिक काम हे झालं, तर यांनी हलकटी मालकाच्या ऐवजी
सभागृहात तेव्हा आपल्या देवाचा सत्व अतिशय कडक आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी आता नामदार साहेबांना शब्द द्यावा माझ्या मते सगळ्यांनी.
नाही नाही त्यांनी जे सांगितलं की कार्यकर्त्यांमध्ये असं तसं कुठे चढावड.
हां, ते नवनाथने काही सूचना केल्या, सुभाष असेल, नाही तर भाऊसाहेब भाऊसाहेब सगळे कार्यकर्ते आपण जुळून घेऊ, बस सगळ्यां सगळ्यांचं ऐकलं जाईल. काही चुका झाल्या असतील तर चुकतो तो माणूस, काय थोड्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करू काय. आणि आमच्याकडे आमच्याकडं नाही काही झालं तर तुम्हाला साहेब आहेत, दादा आहेत, बंटी अरुण भाऊ आहेत, त्यांच्याकडे तुम्ही आमच्याकडे.
चुका झाल्या ते मान्य आहे का तुम्हाला?
हा, चुकतो तो माणूस ना.
चुका झाल्या ते मान्य आहे का? झाल्यात ना, मान्य.
नाही, पण आता चुकतो तर माणूस,
साहेब आहे का नाही कार्यक्रम?
यापुढे चुकणार नाही, बस. आता याच्यामध्ये काय? हा चालेल, पुन्हा पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो.